हे आमचं तशी कार्यालय अणघरला मंजूर झाल्यामुळं खऱ्या अर्थानं आज जंगली आदिवासीच्या वेशात इथं यावं लागलं ह्याचं सुद्धा एवढं मोठं कारण आहे कारण की इथल्या मोळची बाजारपेठ जर अशीच महत्वाची कार्यालय अणघरला गेली तर इथं मोळचा होणारा प्रकार इथं मोळच्या लोकांना असंच जंगलात जाऊन त्यांना काय तर उदरनिर्वाह करण्याची वेळ येईल त्यामुळं मी खऱ्या अर्थानं आज एक आदिवासीच्या रूपात हे आमच्या आमच्या बांधव आमरण उपोषणा बसलेल्या यांना पाठिंबा देण्यासाठी आणि मोहोळ संघर्ष बचाव समितीला एक बंक भक्कमपणे साथ देण्यासाठी मी दालो, दालो। पर्णा दालो। पर्णा आज इथं खऱ्या अर्थानं या अंगरवाल्यांनी मोहोळमध्ये दुसरं ऑफिस नेऊन पहिलं आमचं रजिस्टर ऑफिस नेलं त्यावेळेस मी विविध प्रकारची आंदोलने केली हनुमान झालो पाळमा झालो कत्रा झालो पण आज मी इथं माझ्या उपोषण बंधू नेते मंडळी आणि मोहळच्या युवकांना एक सार्थ हात देतो की जर आपले महत्वाचे कार्यालय आमदार तर खऱ्याच अर्थानं जी मोहोळची जी बाजारपेठ आहे उद्ध्वस्त होऊन पूर्ण बाजारपेठ जंगल जंगल असल्यासारखं आपलं मोहळ होईल आणि खऱ्या अर्थानं आपल्यावर उपासमारीची वेळ येईल सर्व नेते मंडळी सर्व पक्षातल्या नेते मंडळींनी इथं सर्वपक्षीय पक्षीय उपोषण दर्जाला आमची हाक लवकरात लवकर या महाराष्ट्र शासनापर्यंत जावी मुख्यमंत्र्यांना आमच्या भावना समजून घ्याव्या आजी सुद्धा एक कळफेची विनंती करतो की खऱ्या अर्थानं आखा तालुका या आमदारच्या विरोधात असताना तुम्ही जाणून बुजून या आमच्या मोर्चा विरोधातला निर्णय आमच्यावर लागू तुमच्या अनगर पुढचा अनगरचा विकास करावा पहिला विराकारण आमच्यावर असले निर्णय लादून आमच्यावर गोळ्यापणे करण्याचा प्रयत्न नये एवढी या माध्यमातून विनंती करतोय